Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आज पहाटे सहा वाजून दहा मिनिटांनी नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर हिंगोली या जिल्ह्यातही भूकंपाचे झटके बसले. या भूकंपाचा मध्यबिंदू हा आखाडा बाळापूर येथून असून याची जवळजवळ चार पॉईंट दोन रिश्टर स्केल मोजण्यात आले आहे. हा भूकंपाचा धक्का जवळजवळ दहा सेकंदाचा असून यावेळेस लोक भयभीत झालेले दिसून आले. पहाटे झालेल्या या भूकंपाच्या धक्क्याने लोक घाबरून घराबाहेर पडले होते.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.